प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गावरून विरोधक आणि समर्थक असे दोन गट तयार झाले आहेत. आमदार राजेश क्षीरसागर यांनी शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन करताना महामार्गाला विरोध करणाऱ्या माजी खासदार राजू शेट्टी यांच्यावर टीका केली होती. त्यावरून क्षीरसागर आणि शेट्टी यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. राजू शेट्टी यांच्याकडे पाचशे एकर जमीन असल्याचा आरोप आमदार क्षीरसागर यांनी केला होता. या पार्श्वभूमीवर राजू शेट्टी यांनी त्या जमिनीचा सातबारा घेऊन बिंदू चौकात यावं असं आव्हान दिलं होतं. आज सकाळी राजू शेट्टी आपल्या कार्यकर्त्यांसह बिंदू चौकात दाखल झाले, पण आमदार क्षीरसागर आले नाहीत. त्यानंतर दोन्ही बाजूंनी पत्रकं काढून परस्परांवर टोलेबाजी करण्यात आली आहे. शक्तीपीठ महामार्गाचे समर्थन करणारे राजेश क्षीरसागर यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्याकडे पाचशे एकर जमीन असल्याचा आरोप केला होता. त्याला उत्तर म्हणून राजू शेट्टी यांनी त्या जमिनीचा सातबारा दाखवा, ती जमीन तुमच्या नावावर करू असं आव्हान दिलं होतं. क्षीरसागर यांनी सातबारा घेऊन Kolhapur च्या बिंदू चौकात यावं असं आव्हान दिल्यानंतर आज राजू शेट्टी सुमारे दोन तास बिंदू चौकात ठाण मांडून बसले होते, पण राजेश क्षीरसागर बिंदू चौकात आले नाहीत. त्यामुळं रात्री अपरात्री कधीही या, जमिनीचा सातबारा दाखवा आणि बक्षीसपत्र घेऊन जा असा टोला माजी खासदार राजू शेट्टी यांनी लगावला. आजवरच्या सर्व निवडणुका लोकवर्गणीतून लढवल्या असून कधीही डॉक्टरांकडून, बिल्डरांकडून हप्ते गोळा केले नाहीत किंवा शहरातील मोक्याच्या जमिनी बळकावल्या नाहीत. त्यामुळं राजेश क्षीरसागर यांनी कधीही माझ्या संपत्तीची चौकशी करावी, याचबरोबर क्षीरसागर यांनी आपल्याकडील संपत्ती श्री अंबाबाई देवीला दान करावी असंही शेट्टी यांनी सुनावलं.
जे कुठले गट नंबर असतील त्याचे उतारे आणि गट नंबर घेऊन त्यांनी आता इथं यावं आणि त्या बक्षीसपत्रावर ते आकडे टाकून सही करून लगेच मी द्यायला तयार आहे. आणि ते जर त्यांना सिद्ध करता येत नसेल तर त्यांनी त्यांची जी काही संपत्ती कमावलेली आहे त्यांच्या वडिलार्जित संपत्ती द्यायची काही गरज नाही, पण त्या आमदार झाल्यानंतर त्यांची जी काही संपत्ती आहे, जयप्रभा स्टुडिओ असेल, काय काय बरंच काय काय ऐकतो आहे मी, तर ती मला तर काय नको, परंतु आमच्यापैकी शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या कृती समितीच्या कुठल्या नेत्यालाही नको, पण Kolhapur ची करवीर निवासिनी अंबाबाईच्या नावानं त्यांनी करावं.
दुपारी पावणे बारा वाजताच राजू शेट्टी आणि त्यांचे कार्यकर्ते बिंदू चौकात उपस्थित राहिले. त्यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय देवणे, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष अजित पवार, जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले, सुनील मोदी, सचिन चव्हाण यांच्यासह शक्तीपीठ विरोधी कृती समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान शेतकऱ्यांनीच राजू शेट्टी यांना सलग दुसऱ्यांदा घरी बसवलंय. दातृत्व काय असतं हे मला राजू शेट्टी यांच्यासारख्या दलबदलू व्यक्तीकडून शिकण्याची गरज नाही, corona आणि mahapur काळात शेट्टी कोणत्या बिळात लपले होते असा प्रतिटोला आमदार राजेश क्षीरसागर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे लगावलाय. corona आणि दोन्ही महापुराच्या काळात रस्त्यावर उतरून लोकांची सेवा केली, देव देश धर्मासाठी काम केलं, त्यामुळं जनतेनं आपल्याला पुन्हा निवडून दिलं, हे शेट्टी यांनी लक्षात घ्यावं असं या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. खोटं बोल पण रेटून बोल अशी त्यांची वृत्ती असून शेट्टी यांनी केलेले आरोप सिद्ध झाले तर राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे, परंतु आरोप सिद्ध झाले नाहीत तर राजू शेट्टी यांनी राजकीय जीवनाचा संन्यास घ्यावा असं आव्हान आमदार क्षीरसागर यांनी दिलं. शक्तीपीठ महामार्गाच्या बद्दल जनतेच्या मनात संभ्रम निर्माण करण्यासाठी शेट्टी यांची स्टंटबाजी सुरू असल्याचा दावा आमदार क्षीरसागर यांनी केला.